मित्रांनो, B Pharm third year किंवा फायनल इयरमध्ये आल्यावर विद्यार्थ्यांना हा प्रश्न नेहमी सतावतो, मी M Pharm करू की Pharma MBA करू किंवा मग फक्त बी फार्मच्या बेसिसवरती Job करू. तर हा प्रश्न खूप सतावतो विद्यार्थ्यांना आणि त्याचंच उत्तर आज आपण घेणार आहोत. लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर तुमच्या घरची फायनान्शियल कंडिशन, तुम्हाला लगेचच Job करण्याची आवश्यकता आहे का आणि तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट कुठला आहे, अशा सगळ्या गोष्टींवरती अवलंबून असतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी जे काही मुद्दे सांगणार आहे ते मुद्दे तुम्ही विचारात घ्या आणि हे मुद्दे विचारात घेतल्यावर नक्कीच तुम्हाला तुमचा निर्णय, योग्य निर्णय घ्यायला हेल्प होईल अशी मला खात्री आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, Higher Education घ्यायचं का आणि घेणं कितपत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, Higher Education घेणं कधीही चांगलं आणि ते कंटिन्युएशनमध्ये घेणं चांगलं, पण या ठिकाणी हा पण खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही एज्युकेशन कुठून घेता ते खूप मॅटर करतं. लक्षात ठेवा, M Pharm करणार असाल तर या ठिकाणी एक चांगलं टार्गेट ठेवा, ते म्हणजे GPAT qualify झाला तरच M Pharm कराल आणि M Pharm हे चांगल्या कॉलेजमधून कराल जे की टॉप इन्स्टिट्यूट असेल, जिथे चांगल्या पद्धतीनं प्लेसमेंट मिळेल. या ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज किंवा मग नायपर सारख्या इन्स्टिट्यूटचा देखील विचार करू शकता. ठीक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की मी M Pharm करू की Pharma MBA करू. काही विद्यार्थी तर प्लेन MBAचा देखील विचार करत असतात. लक्षात ठेवा, Pharma MBA marketing हे जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर त्या एरियामध्ये तुमचा इंटरेस्ट असणं गरजेचं आहे. त्या एरियामध्ये खूप चांगलं पॅकेज, खूप चांगल्या संधी आहेत, ही गोष्ट तितकीच खरी आहे, पण त्या कॉलेजेसची फी देखील जास्त आहे. अर्थात आता या ठिकाणी तुम्ही स्वतःला अपग्रेड करता, यानंतर तुम्हाला चांगलं पॅकेज देखील मिळणार असतं आणि त्या एरियामध्ये तुमचा इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही एज्युकेशन लोन घेऊन देखील Pharma MBAचा विचार करू शकता. Pharma MBAचे कॉलेजेस खूप कमी आहेत आणि जे काही कॉलेजेस आहेत त्यांची फी जास्त आहे. यासाठी तयारी कशा पद्धतीने करायची, तर या ठिकाणी तुम्ही MHCET जी आहे MBA साठी ती देऊ शकता किंवा प्रत्येक कॉलेजची स्वतःची एंट्रन्स एक्झाम असते त्याचा देखील विचार करू शकता. मला बेटर वाटतं की तुम्ही केलं तर Pharma MBA करावं. MBAचा विचार करत असाल तर प्लेन MBA पेक्षा Pharma MBA better राहील आणि प्लेन MBA करायचं असेल तर त्या ठिकाणी जे काही टॉप इन्स्टिट्यूट आहेत त्याचाच तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. M Pharm बाबत बोलायचं झालं तर M Pharm देखील तुम्ही चांगल्या इन्स्टिट्यूटमधून करा. या ठिकाणी चांगले पर्याय जर मला स्वतःला वैयक्तिक विचाराल तर गव्हर्नमेंट कॉलेज, त्याशिवाय नायपर सारखा विचार ठेवा. GPAT qualify झाल्यानंतर नायपरची एक्झाम देखील तुम्ही देऊ शकता. NMIMS आहे, त्याशिवाय बिट्स पिलानी आहे, काही प्रायव्हेट चांगले इन्स्टिट्यूट आहेत की जिथं तुम्हाला चांगलं प्लेसमेंट दिलं जातं. B Pharm पर्यंतची गोष्ट झाली ती ठीक आहे, पण M Pharmसाठी तुम्ही चांगलंच कॉलेज निवडा, अदरवाईज M Pharm करू नका. डिरेक्टली तुम्ही मग तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये Job करायचा आहे त्याचा विचार करू शकता. कारण काय होतं, जर साध्या कुठल्या तरी इन्स्टिट्यूटमधून तुम्ही M Pharm कराल तर तशा पद्धतीनंच तुम्हाला प्लेसमेंट मिळणार आहे किंवा मग जॉबसाठी स्वतःला एफर्ट्स घ्यावे लागतील. त्याऐवजी जर कॉलेज चांगलं असेल, त्या ठिकाणी मिळणारं जे पॅकेज आहे ते चांगलं असेल तर या ठिकाणी व्हॅल्यू फॉर मनी आहे. काही काही कॉलेजची पर सेमिस्टर फी 1 लाख 1.5 लाख असते, पण लक्षात ठेवा त्या ठिकाणी मिळणारे एज्युकेशन, असणारे इन्स्ट्रुमेंट, तुम्हाला करता येणारा रिसर्च प्रोजेक्ट आणि या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं पुढे मिळणाऱ्या करिअरच्या संधी देखील खूप चांगल्या असतात.
म्हणून केवळ करायचं म्हणून M Pharm करू नका, तर एक चांगलं इन्स्टिट्यूट, चांगल्या कॉलेजमधून ते करणं गरजेचं आहे. आता जो मुद्दा आपण मगाशी डिस्कस केला त्याला पुन्हा एकदा काही गोष्टींची जोड देतो. MBA करायचं, Pharma MBA करायचं की M Pharm करायचं, तर हे तुमच्यावरती आहे. जर रिसर्चमध्ये इंटरेस्ट असेल, formulation development, research and development, तर M Pharmमध्येच तुम्ही जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये खास करून सुटिक्स, फार्मास्युटिक्स डिपार्टमेंटमध्ये. आणि या ठिकाणी मार्केटिंगमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, तुम्हाला चांगले पैसे कमवायचे आहेत, तुम्हाला आता अपग्रेड करायसाठी खर्च करायची देखील तयारी असेल तर Pharma MBAचा विचार करा. खूप चांगले पॅकेजेस त्या ठिकाणी ऑफर केले जातात. आणि Pharma MBA private इन्स्टिट्यूटमध्ये जसं आहे तसं नायपरमध्ये देखील Pharma MBA available आहे. थोडक्यात सांगायचा उद्देश काय, Higher Education घ्यायचं असेल घेऊ शकता, भलेही फॅमिली कंडिशन जर तुमची स्ट्रॉंग नसेल, फायनान्शियली तुम्ही वीक असाल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला थांबवू नका. GPAT qualify व्हा, नायपर सारखी एक्झाम आहे, चांगला स्टडी करा आणि चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये खूप कमी पैशामध्ये तुमचं एज्युकेशन होऊ शकतं. समजा वर्स्ट कंडिशन कन्सिडर केली तुम्ही, GPAT NIPER qualify झालेल्या नाही आहेत, पण तरी देखील तुमची शिकायची इच्छा आहे तर तुम्ही या ठिकाणी एज्युकेशन लोनचाही विचार करू शकता, पण कॉलेज हे चांगलं असणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, Higher Education घ्यायचं आहे तर ते कंटिन्युएशनमध्ये घ्या, गॅप पडला तर ते पुढं कंटिन्युअस होत नाही एज्युकेशन. पण एज्युकेशन घेत असताना तुमचं ते कॉलेज हे चांगलं टॉप रँकिंगचं असावं, त्या ठिकाणी चांगल्या प्लेसमेंट मिळाव्या. या ठिकाणी अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी त्या इन्स्टिट्यूटमधून शिक्षण घेतलेलं आहे त्यांचे पॅकेजेस किती आहेत, त्यांचा अनुभव काय आहे, या गोष्टी विचारात घेऊनच त्या ठिकाणी तुम्ही Higher Educationसाठी चांगलं कॉलेज हे निवडायचं आहे. अर्थात या व्हिडिओमध्ये फक्त Higher Education घ्यायचं की Job करायचं याबाबत बोललेलो आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं खरंच फायनान्शियल कंडिशन वीक आहे, लवकरात लवकर कमवणं, घरची जबाबदारी जर त्यांच्यावरती असेल तर मग Job करायचं झालं तर कोणतं सेक्टर बेटर, रेझ्युमे कशा पद्धतीनं बनवायचा, CV कशा पद्धतीनं असला पाहिजे, त्यामध्ये कुठले मुद्दे इन्क्लूड होणं गरजेचं आहे, इंटरव्ह्यूसाठी काय क्वेश्चन विचारले जातात, या सगळ्या गोष्टींवरती आणि Job कशा पद्धतीनं शोधायचा या मुद्द्यावरती आपण पुढील व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. आशा करतो की या व्हिडिओमध्ये जे काही डिस्कस केलं त्यावरून Higher Education घ्यायचं की नाही घ्यायचं आणि Pharma MBA ला जायचं की या ठिकाणी M Pharm करायचा हा मुद्दा क्लिअर झाला असेल. पुन्हा एकदा सांगतो, एरिया ऑफ इंटरेस्ट कुठला आहे, आवड कुठली आहे, या गोष्टींवरती हे मुद्दे अवलंबून असतात आणि त्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या. तुम्हा सगळ्यांना तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा. Thank you.